Lokseva News चोवीस तास विशेष बातमी. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी संघटनांचा संताप उसळला. चंद्रकांत रघुवंशीवर गुन्हा दाखल न केल्यास बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. शहादा, दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस. शहादा येथे शिवसेना शिंदेगटाच्या कार्यक्रमात विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांविरोधात सार्वजनिकरित्या "तीनपाट" असा जातीवाचक शब्द वापरून गंभीर अपमान केल्याची तक्रार समोर आली आहे. याबाबत दिनांक मे सोळा रोजीच आदिवासी संघटनांनी शहादा पोलीस ठाणे येथे ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची लेखी तक्रार दिली होती. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनाही निवेदन सादर करण्यात आले. मात्र अद्याप रघुवंशी यांच्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आज आदिवासी संघटनांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना अंतिम निवेदन दिले. आंदोलनाचा इशारा देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, स्वाभिमान संघाचे रोहिदास वळवी, पंकज वळवी, अजय वळवी, सतीश ठाकरे, स्टेपन वसावे, सुनील भील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनांची ठाम मागणी: चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. इशारा: जर आठ दिवसांत गुन्हा नोंद झाला नाही, तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात येईल, आदिवासी संघटनांचा इशारा. या प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेणार? पुढील अपडेटसाठी पाहत रहा Lokseva News चोवीस तास. आपल्या अधिकाराचा आवाज, जनतेच्या न्यायासाठी सदैव सज्ज.
भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटेरा चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना तीन पाट असा जातीवाचक तुच्छ लेखणारा आणि संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करणारा शब्दप्रयोग करून त्यांनी आदिवासी समाजाचा अपमान केला आहे. त्या विरोधामध्ये आम्ही पोलीस ठाणे शहादा येथे आदिवासी संघटनांनी फिर्याद दाखल केलेली आहे. तिथं फिर्याद म्हणजेच गुन्हा नोंद होत नाही म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी शहादा दत्ता पवार यांनाही आम्ही आदिवासी संघटनांनी निवेदनं दिली, तरीही चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद होत नाही म्हणून आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जिल्हा नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन आमचं शेवटचं निवेदन असणार आहे. इथं आम्ही पोलीस प्रशासनाला इशारा देत आहोत की चंद्रकांत रघुवंशीवरती जर कारवाई झाली नाही तर येत्या आठ दिवसात आम्ही माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हा चंद्रकांत रघुवंशी व पोलीस प्रशासन राहील, याची पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी. जय बिरसा, जय आदिवासी,
जय संविधान.